भूतेसूपेन संस्थिता समर्थ नवरात्रीला सुरुवात झालेली आहे सर्वांनी अखंड दिवा देखील ला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा पूजा करतो त्याला देखील तेवढंच महत्व आहे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते तिथीप्रमाणे दरवर्षी

कारण की यंदा नवरात्र ही दहा दिवसाची असणार या आहे याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे तुम्ही कॅलेंडर मध्ये बघू शकताय चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर असे दोन दिवस तृतीय तिथी आहे आणि दोन दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी असं म्हणतात त्यामुळे नवरात्र उत्सव दहा दिवसांचा झाला आहे त्यामुळे अनेक स्त्रियांना अनेक प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपण काय करायचं आहे तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात तर त्या आपण अगदी मनापासून करत असतो त्यामध्ये सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणे दिवाबत्ती करणे घटाला रोज एक माळ चढवणे रोजचा देवीला नैवेद्य दाखवणे माळपाणी करणे तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील करतात i <laughs> कुंकुमारचन करतात अखंड दिव्याची काळजी घेणे असो रोजच्या सेवा तर आपल्या सगळ्या चालूच असतात परंतु त्याचबरोबर असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी सर्वांनाच माहीत असेल की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणी पण नैवेद्य असतो कडाकणीची पण माळ करून बांधली जाते तर ही कडाकणी जे आहे तर ते तुम्ही सप्तमी अष्टमी नवमी या दिवशी बांधू शकता शक्यतो सातव्या त्या माळेलाच कडाकणी बांधली जातात पण जर तुमच्याकडे या दिवशी शक्य झालं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला पण बांधू शकता या वर्षी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला सातवी माळ असणार आहे त्या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता जमलं नाही तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला बांधू शकता मंगळवारी तीस सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे एक ऑक्टोबरला नवमी तिथी असणार आहे कडाकणी बांधताना त्या एकूण पाच बांधतात काही ठिकाणी सात किंवा नऊ पण बांधल्या पण आमच्याकडे मात्र पाचच कडाकण्याची माळ करून घातली जाते तसेच त्याबरोबर धपाटे म्हणजे थालीपिटा देखील असतात आणि त्याची देखील एकत्रित करून माळ बनवली जाते घरामध्ये सुद्धा घटावरती कडाकणी बांधली जातात ज्या प्रकारे आपण घटाला माळ बांधतो त्याचप्रमाणे कडाकण्याची धपाटण्याची माळ देखील करून बांधली जाते पाच कडाकणी चार धपाटे एकत्रित मिळून त्याची माळ बांधू शकता त्यामध्ये देवीचे दागिने पण बनवतात घरामध्ये कडाकण्याची माळ आणि त्यामध्ये काही देवीचे दागिने दागिने पण काही जण करतात त्याच पिठाचे आपल्याला दागिने पण बनवायचे असतात त्यामध्ये कोणी वेणी फणी आरसा बांगड्या हार जोडवी पंजन कानातले हात हात खाऊचं पान हे सर्व करून तळून मग त्याचे दोऱ्यामध्ये बांधून म्हणजेच या दागिन्यांची देखील माळ करून घटावरती चढवली जाते बांधली जाते आणि तुम्ही बाहेर कोणत्या देवीला नेहमी कडाकणी नेत ने असाल तर त्या ठिकाणी पण तुम्हाला कडाकणीची माळ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पण तुम्ही सप्तमीच्या दिवशी ही माळ जी आहे तर ती बांधू शकता सातव्या माळेला नाही जमलं तर मग अष्टमी नवमी यापैकी एका दिवशी तुम्ही एक बांधू शकता परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला त्यांनी मात्र घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहेत आणि मग जो काही तुमचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे तळी भरायची आहे आणि ते सर्व करूनच मग आपल्याला घट जो आहे तर आहे। आहे तो उठवायचा आहे त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी ज्यांना देवी ओटी भरायची आहे तर त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता किंवा मग नवरात्र सोडून इतर दिवशी तुम्ही मंगळवारी शुक्रवारी या दिवशी देखील देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता नवरात्रीमध्ये शुक्रवारी ललिता पंचमी आहे पाचव्या माळेला आणि ललिता पंचमी असते तर त्या दिवशी पण ती भरू शकता तुम्हाला वाटलं अष्टमीला नवमीला आपल्याला जमणार नाही तर मग शुक्रवारी ललिता पंचमी आहे आणि या शुक्रवारी देखील देवीचा चांगला बार आहे त्या दिवशी पण तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता शुक्रवारी सव्वीस सप्टेंबरला ललिता सब्र पंचमी आहे आणि त्या दिवशी ओटी भरली तरी चालेल फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे कोणी देवीला साडी नेसवली म्हणून आपण साडी किंवा कोणी काय दिलं म्हणून आपण ते घ्यावंच असं काही नाही आपली परिस्थिती नाही त्यामुळे तुम्ही आपल्या मनालाही खूप वाईट वाटून घेऊ नका त्यामुळे असं अजिबात नाही की आपण आपापल्या इच्छेप्रमाणे तुम्हाला ओटी मध्ये जे साहित्य ठेवायचं आहे तर ते साहित्य ठेवून तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता फक्त खरा नाराने देखील देवीची ओटी भर करू शकता देवीच्या मूळ पिठावरती जाऊन देखील ओटी भरणं जर शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही ओटी भरू शकता आपल्या घराच्या जवळपास कुठे देवीची स्थापना केली असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकता आपल्या गावातच देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी पण ओटी जाऊन भरू शकता तुम्हाला बाहेर कुठे जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण घट स्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी पण आपण ही ओटी जी आहे तर ती ठेवू शकतो त्यानंतर हे जे साहित्य आहे ही जी काही ओटी आहे ती आपण स्वतः देखील वापरू शकतो एखाद्या गरजू व्यक्तींना दान सुद्धा करू शकतो अशा प्रकारे देवीची ओटी आपण अष्टमी नवमीला भरायची असते त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कधी करावे नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करतात त्या कन्यांना साक्षात आपण देवीच रूप मानून त्यांची पूजा करत असतो त्यांना खाऊ घालत असतो मग त्यामध्ये कोणी भोजन देतं कोणी गोडाधुराचं काहीतरी देतं कोणी जण तुमच्या यथाशक्तीनुसार हे सर्व काही तुम्ही करू शकता कोणतीही गोष्ट असो फक्त आपण ती मनोभावे केली तर फळ आपल्याला नक्कीच मिळणार आहे आहे ते अष्टमी नवमीला करू सप्तमीला पण करतात म्हणजे आठव्या किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापूजन करू शकता काही जण सातव्या माळेला करतात पण जर तुम्हाला या तिन्ही दिवशी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल पुढे काहीतरी अडचण येईल स्त्रियांना मासिक वगैरे येईल तर त्यांनी नऊ दिवसापैकी एखाद्या दिवशी अवश्य कन्यापूजन करू शकता आणि जर या नऊ दिवसांमध्ये काही कारणास्तव आपल्याकडून कन्यापूजन हे करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला पण कन्यापूजन करू शकता त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा किंवा बुपळ्याचा नैवेद्य कधी दाखवायचा तर घट उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे तर त्या दिवशी आपण घट उठवायचे असतात म्हणजे काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला घट उठवतात तर घट उठवायच्या दिवशी सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे